नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तूप कसं बनवायचं ते पाहूया. घरी बनवलेलं साजूक तूप अगदी रवाळ आणि दाणेदार असं तूप आहे. चव मात्र छान असते. बाहेरून तुम्ही मार्केटमधून कोणत्याही प्रकारचे तूप घेऊन या, त्याची चव जर तुम्ही खाताना पाहिलं तर तेल खातोय का तूप खातोय हे समजतच नाही. ज्यांना घरचं तूप आपण म्हणतो ना, खाण्याची सवय आहे त्यांना त्याची चव माहीत असेल. तूप बनवण्याची प्रोसेस थोडीशी मोठी आहे, म्हणजे दूध तापवण्यापासून, दही लावण्यापासून ते लोणी काढून तूप कडवण्यापर्यंत. दूध तापवल्यानंतर ते थंड झाल्यानंतर त्यावरची जी साय निघते ती एकत्रित मी साठवलेली आहे. चार ते पाच दिवस दूध तापवल्यानंतर जी साय आहे म्हणजे मलई जी आहे ती एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये विरजण घातलेलं आहे. दहा ते बारा तास दही लागण्यासाठी लागलेलं आहे. नंतर ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. ज्या वेळेला आपल्याला लोणी काढायचं आहे त्याच्या अगोदर चार तास मी फ्रीजमधून बाहेर काढलेलं आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवत असताना पाणी घालायची गरज नाही. जे दही आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. रवीने पण लोणी काढलं जातं, परंतु थोडासा वेळ लागतो. आता घाई गडबडीत सगळ्यांना ते शक्य होत नाही. मी मिक्सरच्या भांड्यामध्येच हे छान असं लोणी काढते. पाणी न घालताही सुरुवातीला फिरवलं की लोणी पटकन निघतं आणि तुम्ही जर त्यामध्ये सुरुवातीला जर पाणी घातलं तर लोणी निघेलच असं नाही, म्हणून पाणी न घालता सुरुवातीला एक मिनिटासाठी पल्स मोडवरती मी फिरवून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता पल्स मोडवरती एक मिनिटासाठी फिरवलं आणि नंतर यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस असतील तर थोडंसं थंड पाणी घातलं तरी चालेल, जास्त पाणी घालायची गरज नाही. अर्धा ग्लास पाणी त्यामध्ये घातलं, पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर छान असं फिरवून घेतलेलं आहे. पुन्हा एक मिनिटासाठी पल्स मोडवरती फिरवलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता लोणी छान असं निघालेलं आहे. हे जे लोणी आहे तुम्हाला थोडंसं पांढरं शुभ्र असं वाटत असेल, म्हशीच्या दुधापासून तुम्ही जे मलई किंवा क्रीम निघते त्यापासून दही लावल्यानंतर त्याचं जे लोणी बनवणार ते हे तुम्हाला पांढरं शुभ्र दिसेल. गाईच्या दुधापासून जर साय काढली असेल तर थोडंसं तुम्हाला पिवळ्या रंगाचं दिसेल. यातील आता लोणी आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये लोणी काढण्यासाठी ठेवायचं आहे त्याच भांड्यामध्ये लोणी काढून घेते. कितीही चमचा वापरला तरी त्यामध्ये हात घालूनच लोणी काढलं तर पातीला वगैरे चिकटलेलं एकसारखं आपल्याला लोणी त्यातलं काढून घेता येतं. थोडंसं चमच्याने काढायचा प्रयत्न करत होती, नंतर जे राहिलेलं होतं लोणी ते मी हातानेच काढलेलं आहे. एक लिटर दुधाची जी काही साई निघते ती चार ते पाच दिवसाची साठवून त्याचं लोणी एवढं निघालेलं आहे. आता हे लोणी आपण दही लावून त्याचं लोणी बनवलेलं आहे ना, मग थोडासा आंबट वास येतो म्हणून तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने ते धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील आंबटपणा निघून जातो.
तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यातील जोपर्यंत पांढरं शुभ्र पाणी निघतंय तोपर्यंत धुवून घेतलं आणि गॅसवरती कडण्यासाठी ठेवलेलं आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवरती ठेवलेलं आहे आणि छान असं वितळल्यानंतर मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती आपल्याला हे तूप कडू द्यायचं आहे. त्याला छान अशी उकळी फुटेपर्यंत थोडंसं चमच्याने ढवळत राहायचं, कारण उतू जाण्याची शक्यता असते. आणि नंतर मीडियम किंवा लो फ्लेमवरती छान असं कडण्यासाठी ठेवायचं आहे. त्यातील फेस कमी होईपर्यंत थोडंसं चमच्याने ढवळत राहिली आणि अशा पद्धतीने फेस पूर्णपणे कमी झाल्यानंतर मंद आचेवरती हे कडण्यासाठी ठेवलेलं आहे. तूप ज्यावेळी कडण्यासाठी ठेवते त्यावेळी नेहमी घरी मी तूप बनवत असताना त्यामध्ये तुळशीची पानं जी आहेत ते स्वच्छ धुवून त्यामध्ये घालते आणि थोडीशी वेलची जी आहे ती त्यामध्ये घालते. त्यामुळे तुपाचा जो स्वाद आहे तो पण छान लागतो. थोडंसं तूप कडायला लागलं की त्यामध्ये तुळशीची पानं स्वच्छ धुवून थोडीशी पुसून घेऊन त्यामध्ये टाकलेली आहेत. तीन चार वेलची पण थोड्याशा फोडून त्यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. तूप जसं आपण कडण्यासाठी ठेवतो तसा सगळ्या घरभर असा सुगंध त्याचा पसरतो. साजूक तूप म्हणतात ना, ते घरी बनवलेलं हे साजूक तूप. हे घरी बनवलेलं प्रॉपर दही लावण्यापासून ते लोणी काढून तूप कडवेपर्यंत ही जी प्रोसेस आहे थोडीशी वेळ खाऊ जरी असली तरी अगदी रवाळ असं दाणेदार तूप बनतं. तूप कडवत असताना आवाज येतो, जोपर्यंत तो आवाज यायचा बंद होत नाही तोपर्यंत गॅस बंद करायचा नाही. हा फेस पूर्णपणे कमी होतो आणि त्यातील जो कडलेला आवाज आहे तो बंद झाला की गॅस बंद करायचा आहे. आणखी जास्त वेळासाठी ठेवलं तर तूप करपण्याची शक्यता असते. तूप कडतानाचा जो आवाज येतो तो बंद झाला की गॅस बंद करायचा. तूप कडल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. थोडा वेळ हे थंड होण्यासाठी ठेवायचं आणि नंतर गाळणीने गाळून एका भांड्यामध्ये काढून घेऊया. घरामध्ये तूप कडवण्यासाठी जर ठेवलं तर आजूबाजूच्या चार घरांमध्ये त्याचा सुगंध दरवळतो, असं हे तुपाचं आहे. नेहमी तूप मी घरीच बनवते, त्यातील तुम्हाला मी तूप दाखवते. हे सुरुवातीला अगोदर बनवलेलं आहे, अगदी रवाळ आणि दाणेदार असं तूप झालेलं आहे. आणि आता जे कडवलेलं आहे ते थोडंसं थंड झाल्यानंतर या डब्यामध्ये मी काढून ठेवते. सुरुवातीचं जे शिल्लक आहे ते संपल्यानंतर मी दुसरं जे बनवलेलं आहे ते वापरण्यासाठी घेते. गावाकडे जे दूध भेटतं आणि शहरामध्ये भेटतं त्यामध्ये भरपूर फरक आहे, परंतु जेवढं दूध घेते त्यामध्ये मी अशा पद्धतीने चार ते पाच दिवसाचं जी साय आहे ती साठवून अशा पद्धतीने बनवत असते. जर कमी पडलं तर बाहेरून विकत जर आणलं तर का माहीत नाही, पण त्याची चव अजिबात आवडत नाही. कदाचित घरी बनवलेलं साजूक तूप जे खातात त्यांच्या बाबतीत हे असंच होत असेल. तूप गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर झाकण लावायचं आहे. मग तुम्ही काचेच्या भरणीत काढू शकता किंवा तुम्ही ज्या डब्यामध्ये जो तुपासाठी डबा केला आहे त्यामध्ये काढून ठेवलं तर कितीही दिवस तूप बाहेर जरी ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवायची गरजच नाही, बाहेर जरी ठेवलं तर खराब होत नाही. त्या त्यातील जी वेलची होती ती मी नंतर तुपामध्ये नेहमी टाकून ठेवते.
तूप बनवण्याची ही पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. घरी बनवलेलं साजूक तूप ज्यांना खायचं आहे त्यांनी या पद्धतीने तूप बनवा आणि घरच्या घरी बनवलेलं साजूक तूप त्याची टेस्ट कशी आहे मला कमेंट करून नक्की सांगा.